नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, जय शिवराय. आपल्या या मी डिझायनर या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण निघालो आहे या गावातील एका नवीन मंदिराला भेट द्यायला. चला तर मग जाऊ. आपल्यासोबत आपला मित्र आपल्याला सोडायला येत आहे. चला तर मग निघूया. आपण सध्या आहोत माणमध्ये, माणची बाजारपेठ. आणि आपल्याला तो सोडायला येत आहे. आणि हा जो रोड जातोय तो हिंजवडी फेज थ्री आणि हिंजवडी फेज थ्री त्या मार्गेच आप या मंदिरापाशी जायचं आहे. आणि त्या डाव्या बाजूला आपल्याला वळायचं आहे. आणि हा जो आहे तो गेट, हा आतून आपल्याला जायचं आहे. बरोबर. हा, सध्या मी पोचलो आहे त्या मंदिराकडे. जवळच आहे ते मंदिर. चला तर मग मंदिराच्या आत जाऊ. हे ते आहे मंदिर. चला तर मग आत प्रवेश करू मंदिराच्या. श्री मोरया मंदिर. आता आपण या मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत.
घंटा वगैरे वाजून झाली. सध्या दरवाजा बंद असल्या कारणाने आपण आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. मी पाया पडून घेतो, तुम्ही पण पाया पडून घ्या. बोला गणपती बाप्पा मोरया. त्याच्यानंतर त्याच्या साईडलाच एक महादेवाचे मंदिर आहे. तिथूनच पाया पडून घ्या. मी पण पडतो, तुम्ही पण पडा. बोला बोला हर हर महादेव. मंदिर पण मस्त आहे, एकच नंबर आहे. हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि हे मंदिर पूर्ण दगडाचे बांधकाम केलेले आहे. बघू शकता मंदिर. बाहेरचा परिसर पण एकच नंबर आहे. हा आहे बाहेरचा परिसर आणि हे आहे मंदिर. हा बाहेरचा नजारा एकच नंबर वाटतोय आणि मंदिर पण एकच नंबर आहे. त्याच्या समोरच हे गार्डन आहे.
आपण जाऊ आतमध्ये. हे आहे छोटंसं गार्डन, मंदिराच्या समोरच आहे. मस्त सकाळचं असंच फिरायला भारी वाटतं, एकच नंबर सकाळचं वातावरण. थोडा थोडा पाऊस आहे. हे आहे आपल्या मंदिराच्या समोरील गार्डन, ज्याला आपण बाग म्हणतो. अतिशय सुंदर आहे. आणि इथून मंदिर पण एकदम चांगलं वाटतंय, मस्त, एकच नंबर. हे बघा, माझं माणगाव माझा अभिमान, ग्रामपंचायतीचा हा पोस्टर आहे आणि नजारा काय एकच नंबर वाटतोय, भारीच वाटतंय मंदिर वगैरे सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर हे मंदिर आहे ते माण ग्रामपंचायतीच्या अलीकडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मस्त आहे मंदिर. दोन्ही मंदिर एकाच ठिकाणी आहे, श्री गणपती बाप्पांचं मंदिर आणि श्री महादेवांचं मंदिर. भारीच आहे पूर्ण मंदिर हे अं, दगडाचं आहे, दगडाच्या बांधकाम केलेलं आहे या मंदिराला. मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण एकदम सुंदरच आहे, अप्रतिम, एकदम भारी वाटतं सकाळचं अं, दर्शन घ्यायला, एकच नंबर वाटतं. भारीच गार्डन वगैरे अप्रतिम आहे.
इथून दिसणारं ते हे मंदिर तर भारीच आहे. त्याच्यावरील कोरीव काम अप्रतिम आहे. एकच नंबर. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हे मंदिर कसं आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण येथेच थांबू. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.